लग्नाच्या रात्रीच नवरी करणार होती कांड, पण नवरदेव निघाला भलताच हुशार. मित्रांना घरी बोलावलं अन. Vainganga News Live network. सध्या अनेक राज्यांमधून लुटेरी दुल्हनची वेगवेगळी प्रकरणे समोर येत आहेत. आता राजस्थानमधून देखील असेच एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. मात्र यात ही लुटेरी दुल्हन स्वतःच अडकली आहे. खुद्द नवऱ्यानेच दरोडेखोर नवरीचा पर्दाफाश केला आहे. नवरी सुहागरात्रीच्या दिवशीच कांड करणार होती, पण नवरदेव तिच्यापेक्षाही हुशार निघाला. त्याने मित्रांनाच पहिल्या रात्रीच घरी बोलावले आणि जसे नवरीला न्यायला तिचे नातेवाईक आले, तसे नवरदेव आणि त्याच्या मित्रांनी त्यांची जोरदार धुलाई केली. नेमकं काय घडलं? किशनगड रेनवाल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भादवा गावात एक नवरदेव मोठ्या उत्साहात नवरीला घरी घेऊन आला होता. पण ही नवरी लुटेरी दुल्हन गँगची सदस्य निघाली. सुहागरात्रीच्या दिवशीच ती नवरदेवाला चुना लावून पळण्याच्या तयारीत होती. पण नवरदेवाला आधीच संशय आला. त्याने आधीच आपल्या काही मित्रांना घरी बोलावून घेतले. जसे नवरीचे साथीदार तिला न्यायला आले, तसे नवरदेव आणि त्याच्या मित्रांनी त्यांना पकडले आणि झाडाला बांधून जबरदस्त मारहाण केली. पोलिसांची एंट्री आणि गोंधळ. या घटनेची माहिती कोणीही पोलिसांना दिली नव्हती. पण मारहाणीमुळे ओलीस ठेवलेले लोक इतके ओरडत होते की पोलीस घटनास्थळी पोहोचले. तेव्हा नवरदेवाने सांगितले, साहेब, हे माझ्या पत्नीचे नातेवाईक आहेत. ती माझ्या घरातून सामान घेऊन यांच्यासोबत पळून जाणार होती. तर नवरीने लगेच पलटवार करत म्हटले, हे माझे नातेवाईक नाहीत. मी त्यांना ओळखतही नाही. या दोन्ही पक्षांपैकी कोणीही पोलिसांत तक्रार दाखल केली नाही. मात्र या प्रकरणामुळे संपूर्ण परिसरात चर्चांना उधाण आले आहे.